त्यांना शुद्ध हवा, त्यांच्या हक्काची नैसर्गिक साधनसंपत्ती, सोयी सुविधा आणि मनोरंजनाची साधनं मिळत आहेत का? नऊ, लोकांमध्ये अस्मिता जागृत आहे का? आणि दहा, ते भविष्याकडे आशेने, अपेक्षेने, महत्त्वाकांक्षाने पाहतायत का? या दहा गोष्टींचा विचार करून वेगवेगळ्या प्रश्नांना आम्ही हात घालायला सुरुवात केली. आणि ते हात घालत असताना काय महाराष्ट्राचं, ज्याला आपण स्वॉट म्हणतो, महाराष्ट्राची स्ट्रेंथ काय, महाराष्ट्राचे विकनेसेस काय, महाराष्ट्राकडे अपॉर्च्युनिटीज काय, महाराष्ट्राला थ्रेट्स काय, मग आत्ता सत्य काय आहे महाराष्ट्रातलं, आत्ता आत्ता परिस्थिती काय आहे महाराष्ट्राबद्दल आपण जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्र काय, त्याचे एक आम्ही एक साधारणपणे एक तीस एक पॉईंट्स काढले की महाराष्ट्राकडे काय आहे. तर महाराष्ट्राकडे समाज प्रबोधनाचा, समाज सुधारणेचा फार मोठा वारसा आहे. दोन, उज्ज्वल इतिहास परंपरा आहे. तीन, देशात सर्वात मोठं उद्योग क्षेत्र आहे. चार, आंतरराष्ट्रीय व्यापार मार्ग, ट्रेड रूटवरील वरील महत्त्वाचं स्थान आहे. पाच, सर्वात जास्त शहरीकरण हे महाराष्ट्रात होते. त्याचाही आराखडा मी त्याच्यावर त्या पुस्तिकेमध्ये दिलेला आहे की कोणकोणत्या राज्यामधनं सगळ्यात जास्ती हे महाराष्ट्रामध्ये स्थलांतर होत आहे. लोकसंख्येत दुसरा नंबर आणि क्षेत्रफळात तीन नंबर. लोकसंख्येचं स्वरूप, तरुणांचं प्रमाण प्रचंड. सातशे वीस किलोमीटरचा किन किनारची किलोमीटरची कोकणची आपली किनारपट्टी, सुमारे पंधरा टक्के जंगल क्षेत्र. दहा दहा कृषी उत्पन्न कमी होत चाललेलं, खूप मोठ्या प्रमाणावर इतर राज्यातून स्थलांतर, शिक्षणाचं प्रमाण चांगलं पण नोकरीयोग्य शिक्षणाची वानवा, जाती आणि राजकारण ह्यांनी समाज फाटलेला, दारूनं अनेक घरं उद्ध्वस्त, गुन्हेगारी वाढत आहे, ऊर्जा संकट आहे, दुष्काळ, पाणी टंचाई, समृद्ध चित्रपट क्षेत्र, भाषा मराठी जगातील पंधरावी भाषा, एकेकाळी समृद्ध सहकार चळवळ, एकेकाळचं बलवान सामाजिक कार्याचं चळवळीचं क्षेत्र, नाट्य साहित्याची उत्तम परंपरा, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधन संस्था, खालपर्यंत पोचलेली पंचायत राज व्यवस्था, शिक्षित महिला वर्ग आणि ब बहुआयामी समाज जो सर्वांना सामावून घेतो. ह्यातलं तिसरं शेवटचं जे मी आत्ता बोललो आपल्याला, मी मध्यंतरी एका खूप मोठ्या एका अमराठी उद्योगपतीला मी भेटलो आणि मी त्यांना भेटल्यानंतर त्यांचा सगळा व्यवसाय खूप मोठे, आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही इतकी वर्ष म्हटलं महाराष्ट्रामध्ये उद्योग व्यवसाय करतात इतक्या मोठ्या प्रमाणावर, म्हटलं तुम्ही महाराष्ट्रातनं सुरुवात केलीत, देशभर गेलात आणि आता तुम्ही जगभर गेलेलात, तुम्हाला या देशातल्या कुठच्याही राज्यात जावंसं वाटलं नाही, सुरुवात करावीशी वाटली नाही, तुम्हाला महाराष्ट्रात ही गोष्ट करावीशी वाटली आणि इथून तुमचा संपूर्ण उद्योगधंदा हा पसरला गेला, जगात पसरला गेला. आपलं मत काय मराठी माणसाबद्दलचं, काय सांगितलं असेल त्यांनी?
की म्हणे मी हा एकमेव समाज बघितला या देशात, मराठी समाज, जो पटकन ग्लोबल होतो, जो जगाचा विचार करतो. हे वाक्य ऐकल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की किती वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवलं, विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकाशले. विश्व हा मराठी समाज, आपण कुठे आहोत, आपला डी एन ए काय आहे, आपण कसा विचार करतोय, आपण जग जगाचा विचार करून जगात जे चांगलं आहे ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे. आणि आज जर युरोपातला कोणताही देश जर समजा आपण पाहिलात तर कुठच्याही युरोपातल्या देशापेक्षा किंवा किंबहुना तेवढाच संपूर्ण महाराष्ट्राच्या मातीमध्ये देखील तितकीच ताकद आहे जी आज युरोपामध्ये आहे, मोठमोठ्या देशांमध्ये आहे. पण मग अडलंय कुठे? अडले फक्त एकाच गोष्टीवरती, इच्छाशक्ती आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टींवरती महाराष्ट्र रखडलेला आहे. आम्हाला पुढे जाताच येत नाहीये, आम्हाला पुढे कुठच्या गोष्टी करताच येत नाहीयेत. प्रत्येक ठिकाणी राजकारण आडवं येतंय, प्रत्येक ठिकाणी पैसे आडवे येत आहेत. हे त्याचं, ते त्याचं, ते त्याचं, माझं नाही. या सगळ्या विचारामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्या बाजूनी महाराष्ट्र अडकला आणि महाराष्ट्राची प्रगती आज खुंटलेली आहे. आपण म्हणतोय बाकीची राज्य पुढे जात आहेत, बाकीची राज्य पुढे नाही जात आहेत, महाराष्ट्र थांबलाय. महाराष्ट्र आज अजूनही खूप पुढे आहे, पण आमच्याच लोकांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार मी या संपूर्ण विकास आराखड्यामध्ये केलेला आहे. पुढे पुढे आपल्याला अनेक गोष्टी दिसतील. मी श्री सौरभ करंदीकर यांना मी इथे निमंत्रित करतो. ते एक पाच मिनिटात आपल्याला वेबसाईट संदर्भामध्ये इथे सूचना देतील आणि <clears throat> त्याच्यानंतर श्री अनिल शिदोरे हे आपल्यासमोर येतील. मी असीनच इथे, अर्थात मध्ये मध्ये चोंबडेगिरी करायला, पण अनिल शिदोरे येतील. बाकीचा जो विषय आहे ते ते अनिल शिदोरे आपल्याशी सविस्तर बोलतील. शिदोरे यांचं बोलून झालं, एक एक टप्प्याटप्प्याने घेतलं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण टुरिझम या विषयावरती जाणार आहोत. त्याच्यावरती संदीप शिकरे हे येऊन आपल्याला प्रेझेंटेशन देतील आणि ते संपल्यानंतर मला काय वाटतंय त्याची एक चित्रफीत केलेली आहे, ती चित्रफीत मी आपल्यासमोर सादर करीन. मी सौरभ करंदीकरांना मी निमंत्रित करतो की त्यांनी येऊन आपली वेबसाईट कशी असेल, काय असेल हे स्पष्ट करावं.
पाच साडेपाच वर्षांपेक्षा जास्तचा अभ्यास, लिखाण आणि अडीच लाखापेक्षा जास्त शब्द एका वेबसाईटमध्ये कसे मांडायचे हे चॅलेंज होतं. पण त्यापेक्षा मोठं चॅलेंज असं होतं की झालेला अभ्यास, झालेल्या विषयांवरचं, अ, अ, त्याच्याबद्दलचे आमचे सजेशन्स हे सगळे पटकन कसे शोधता येतील, पटकन कसे वाचता येतील, हे सगळं करण्यासाठी स्ट्रक्चर कसं असावं म्हणून बऱ्याच वेबसाईट्सकडे आम्ही बघितलं. खरं सांगायचं तर विकिपीडिया सोडलं तर बाकी कोणताही असा उदाहरण नाही आहे की ज्याचा आम्ही घेऊ शकू स्ट्रक्चर. या विकास आराखड्याच्या लोगोमध्येच वेबसाईटचं स्ट्रक्चर आहे. त्यातला पहिला विभाग आहे आमची भूमिका, दुसरा आहे मूलभूत गरजा आणि दर्जेदार जीवनमान, तिसरं पायाभूत सुविधा, चौथं प्रशासन, प्रगतीच्या संधी, मराठी अस्मिता आणि या सगळ्याचा अभ्यास तुमच्यासमोर विषयानुसार संदर्भ सूची ठेवण्यासाठी हा सातवा भाग. आणि जी वेबसाईट आहे ती सुद्धा अशीच दिसते तुम्हाला आणि प्रत्येक विषयातले उपविषय हे त्याच्या खाली मांडलेले आहेत. हे करत असताना याचं होमपेज काय असावं याबद्दल आम्ही विचार करत होतो आणि राजसाहेब म्हणाले की हे जर सगळे विषय मांडायचे तर त्याचं होमपेज हेच का असू नये, म्हणजे सगळं सगळ्यांच्या समोर येईल. प्रत्येकाला आपापले विषय असतात, प्रत्येकाला आपापले, अ, अ, गोष्टी बघायच्या असतात, तर त्या प्रत्येकाला इथे जायला येत आलं पाहिजे पटकन. या वेबसाईटची यू आर एल आहे M N S blueprint dot O R G आणि तुमचे मोबाईल पटकन काढून, आयपॅड पटकन काढून तिथे आत्ता जाऊ नका. हा कार्यक्रम संपल्यानंतर ही वेबसाईट लाईव्ह होणार आहे आणि तुम्ही ही सगळी माहिती बघू शकता. त्याची एक झलक तुम्हाला आता दाखवतो. यामध्ये, अ, महत्त्वाच्या ज्या कल्पना आहेत सगळ्या क्षेत्रातल्या, सगळ्या विषयातल्या महत्त्वाच्या कल्पना एका ठिकाणी बघता याव्या म्हणून हे पहिलं बटन दिलेलं आहे, महत्त्वाच्या कल्पना वाचा. इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर सगळ्या कल्पना एकत्र दिसतील. आमची भूमिका आधी समजून घ्या, त्याच्यानंतर वाचा, असं आमचं म्हणणं आहे. आणि या कल्पना बऱ्याच आहेत, म्हणजे मला वाटतं एक मिनिट, दीडशेपेक्षा जास्त कल्पना इथे आहेत सगळ्या क्षेत्रामधल्या, एकशे बहात्तर कल्पना आहेत. आणि या प्रत्येक कल्पनेच्या टेक्स्टवर जर तुम्ही क्लिक केलं, म्हणजे आता समजा आपण एक उदाहरणादाखल घेऊ, तिथे क्लिक केल्यानंतर त्या विषयापर्यंत तुम्हाला जाता येईल आणि त्या विषयाचा आमचा जो अभ्यास आहे, त्या कल्पना आहेत, त्या सगळ्या तुमच्यासमोर येतील. आणि डावीकडे जर तुम्ही बघाल तर त्या कल्पना कशा तुमच्यासमोर आलेल्या आहेत, तर विषय, त्याचा परिचय, आम्हाला पडलेले महाराष्ट्राला पडलेले प्रश्न, त्यांचं स्वरूप, हे असं का होतं याचा एक ॲनालिसिस, काय करायला हवं याबद्दलचं आमचं मत आणि महत्त्वाच्या कल्पना आणि कार्यक्रम असं आहे. तर हा सगळा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी बघता येईल. हे प्रत्येक उपविभाग जे तुम्हाला दिसत आहेत त्याच्यातला एखादा समजा आपण धरला तर त्या विभागाकडे जाऊन आपण त्याच्यातली माहिती बघू शकू. संदर्भ, आता स शेवटचा जो सेक्शन आहे तो दाखवतो. या सगळ्यातली संदर्भ सूची जिथे इथे आहे, म्हणजे तुम्हाला इथे वेगवेगळ्या वेबसाईटच्या यू आर एल्स आहेत, केलेला अभ्यास आहे आणि विकास आराखड्याबद्दल असं जे वरती सेक्शन आहे तिथे अभ्यास हा सगळा तुमच्यासमोर ठेवलेला आहे, काही आडपडदा न ठेवता सगळं तिथे आहे. मनसे अकादमीनी आत्तापर्यंत तयार केलेले एकंदर मला वाटतं शंभराच्या वर डॉक्युमेंट्स आपण डाउनलोड करण्यासाठी तिथे ठेवलेले आहेत. म्हणजे हे आमच्यापुरतेच नाही आहेत, तर तुम्ही डाउनलोड करून ह्या सगळ्या वाचू शकता आणि त्याच्याबद्दल आपलं मत कळवू शकता. कसं आपले विचार कळवा असं जे आम्ही इथे म्हटलेलं आहे, तिथे तुम्ही क्लिक केलं की त्या विषयाबद्दलचं आपलं मत काय आहे ते तुम्हाला इथे टाईप करता येईल. म्हणजे आता आपले विचार मांडायचे असतील तर राज साहेब हो हे शक्य करून दाखवू, ईमेल द्यायला लागेल, म्हणजे त्या ह्याचं जे उत्तर मिळेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही आम्हाला ते पाठवू शकता. मला बरंच म्हणायचं आहे, त्याच्यामुळे मी आत्ता पाठवत नाही आहे, लाईव्ह झाल्यानंतर पाठवतो. ही वेबसाईट संपलेली नाही, म्हणजे जसा विकास आराखडा संपलेला नाही तशी वेबसाईटसुद्धा संपलेली नाही आहे. वाहत्या नदीसारखी आहे. दुसरे धरे, छोट्या नद्या, तुमचे विचार हे सगळे या वेबसाईटमध्ये यायची गरज आहे आणि त्यासाठी ही या यू आर एलवर जाऊन तुमचे विचार तुम्ही मांडा आणि आमची टीम तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर देईल. धन्यवाद.
हे कसलं वेबसाईटचं लाईट लाव रे.
मी दिवे लाव मुद्दामून नाही बोललो. हे करत असताना आपण एक काही गोष्टीचा विचार केला. त्या पाच गोष्टी आहेत, त्या पाच गोष्टी आपल्यासमोर मुद्दामून ठेवतो की आपण जे सुचवतोय ते चांगलं आहे का. म्हणजे हे सगळं करत असताना आम्ही इतक्या लोकांशी बोललो, इतक्या लोकांना विचारून घेतलं, स्वतःच्या मनाशी अनेकदा विचार केला की हे करतोय हे बरोबर करतोय का, आपण जे सुचवतोय ते चांगलं आहे का, सुंदर आहे का, आपल्या संस्कृतीला भावेल असं आहे का, त्यात कोणाचं नुकसान असं तर नाही ना, ते न्याय्य आहे का. काही सुचवताना, काही विकास साधताना आपण एकाचा घास काढून तो दुसरीकडे तर देत नाही होत ना, तो जे करतो आहोत तेच करणं योग्य आहे का, आवश्यक आहे का, ते करण्याची हीच वेळ बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, खरं आहे का, कुठे याचा विचार प्रयोग झाला आहे का आणि आपण ते तपासलं आहे का. हे केल्यामुळे माझा मराठी समाज अधिक चांगला, अधिक पुढचा, अधिक वरच्या दर्जाचा होणार आहे ना. शेवटी समाज शहाणा होणं, मोठा होणं, उन्नत होणं, संपन्न होणं महत्त्वाचं, ते आपण करू इच्छितोय ना आणि त्यातनं ते होणार आहे ना. अशा प्रकारचा विचार करून हा आराखडा संपूर्ण आपण तयार करायला घेतला आणि आज तो मी आपल्यासमोर आणतोय. मी श्री अनिल शिदोरे यांना मी व्यासपीठावरती बोलवीन आणि त्यांनी <clears throat> या माणसाने इतकं काम केलंय तुम्हाला कल्पना नाही, अंदाज नाही. मला असं वाटतं एखाद्या राजकीय पक्षात एखाद्या राजकीय पक्षाने इतका अभ्यास केलेला आजपर्यंत कोणी केलेला नसेल. आणि नुसता अभ्यास नाही तर तो परत महाराष्ट्राला देऊन टाकायचा की आम्ही करतोय तेच बरोबर आहे. नाही, तुमचेही विचार आम्हाला अपेक्षित आहेत, तुमचंही म्हणणं अपेक्षित आहे, महाराष्ट्राचं मत हे अपेक्षित आहे. तुमच्याकडे काही अजून नवीन विचार असतील, नवीन अजून नवीन गोष्टी असतील तर त्या सांगा. कारण होतं असं की हे सगळं करत असताना भराऱ्या मारायला किती वेळ लागतो, वेगवेगळ्या गोष्टी सांगायला किती वेळ लागतात की मी हे आणीन, मी ते आणीन, मी या गोष्टी करीन, मी त्या गोष्टी करीन. पण हे सगळं तपासत असताना इतक्या अर्थतज्ञांबरोबर आमची चर्चा झाली, मोठमोठ्या अर्थतज्ञांबरोबर चर्चा केल्यानंतर हे प्रॅक्टिकल आहे, हे फिजिबल आहे का, हे इकॉनॉमिकली वायबल आहे का, हे घडू शकतं का, हे होऊ शकतं का, या सगळ्या गोष्टींचा पूर्ण विचार करूनच हे तुमच्यासमोर आज मांडतो आहोत. त्याच्यामुळे <coughs> ह्या काहीतरी नुसत्याच कल्पना आहेत, एक स्वप्नरंजन आहे अशातला भाग नाही आहे. मी जे सांगितलेलं आहे हे त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की हो, हे शक्य आहे.
हे माझ्याविषयी आता राजसाहेबांनी सांगितल्यामुळे <clears throat> एक थोडं मनावर दडपण आहे, पण माझा विषय थोडा तसा वृक्ष आहे. म्हणजे मी तुम्हाला आता साधारणपणे आम्ही या विकास आराखड्यामध्ये काय काय सुचवलं आहे, म्हणजे हे शक्य होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नवनिर्माण होण्यासाठी, नवा महाराष्ट्र उभा राहण्यासाठी काय काय शक्य आहे त्यातल्या काही थोड्या कल्पना मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. कारण त्यातल्या सगळ्या कल्पना नुसत्या मी एक एक ओळ जरी वा वाचली तरी मला, आम्ही एकदा त्याचं मोजलं पण एक तास दीड तास मला फक्त त्या त्या ओळी वाचायला लागतील. महाराष्ट्राचा विकास आराखडा आम्ही सुरुवात केली त्याच्यामध्ये विकास या शब्दापासून. मला असं वाटतं की विकास हा शब्द बहुतेक म मराठीमधला सगळ्यात जास्त गुळगुळीत झालेला शब्द असेल. कारण कोणीही उठतं, काहीही आम्ही विकास करू विकासाविषयी, पण विकास म्हणजे नेमकं काय? आणि आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून पक्षाला या विकासाविषयी काय वाटतं असं आम्ही शोध घ्यायला सुरुवात केली. आणि आम्हाला कळलं नाही की विकास हा शब्द आला कुठून. म्हणजे विकास हा शब्द आला तर तो कुठल्या दुसऱ्या भाषेतून आला, काय आलं? म्हणून आम्ही काही भाषा तज्ज्ञांना विचारलं की विकास हा शब्द आला तरी कुठून? तेव्हा त्यांनी आम्हाला फार मजेशीर उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की आम्हाला की मूळ शब्द आहे कस, म्हणजे कसं नाही बरं का, कस. याचा अर्थ हा थोडा संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ पुढे जाणे. आणि विकास म्हणजे सर्वांनी अधिक पुढे जाणे. त्यामुळे समाजाला पुढे नेण्याचं काम, मी विकास म्हणजे समाजाला पुढे नेणे असा अर्थ आहे. मग आम्ही असं ठरवलं की हे सगळं करत असताना आपल्याला विकासाविषयी काय वाटतं, तेव्हा संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये याविषयी एक व्याख्या केली. आणि आम्हाला असं वाटलं की राजकीय पक्षांनी किंवा सरकारामध्ये असलेल्या आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये असलेल्या सर्वांनी याचा नीट विचार करायला पाहिजे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने असं सांगितलं की नुसता विकास उपयोगाचा नाही, तो टिकाऊ असला पाहिजे. आणि टिकाऊ अशा विकासाची व्याख्या त्यांनी फार सुंदर केली. मी आधी मराठीत वाचतो. त्यांनी असं म्हणलं, जेव्हा आजची पिढी ही त्यांच्या आजच्या गरजा भागवताना उद्याच्या पिढीचा च्या विकास करण्याच्या क्षमतेत बाधा आणत नाही, तेव्हा तो टिकाऊ विकास म्हणायचा. म्हणजे आजच सगळं ओरबडून घ्यायचं आणि नंतर कोणाला काही शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारचा कुठली गोष्ट म्हणजे टिकाऊ विकास नाही. इंग्लिशमध्ये असं म्हणलं की development is sustainable if it meets the needs of the present without compromising the ability of future generations to meet their own needs. कारण महाराष्ट्राचा विचार करताना आमच्यापुढे जी कालमर्यादा होती, आम्ही सुरुवातीला असा विचार केला की शंभर वर्ष, शंभर वर्षाचा आपण विचार करायला पाहिजे. पण ते करताना सुद्धा आम्हाला काही समाजशास्त्रज्ञांनी असं सांगितलं की अहो शंभर वर्ष खूप पुढे राहिले, कारण शंभर वर्षामध्ये इतके वेळा बदलेल सगळं जग, तुम्हाला अंदाज येणार नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही प-, पंचवीस पन्नास वर्षामध्ये काय करता येईल याचा विचार करा. म्हणून आम्ही अगदी आमच्या दृष्टीने अगदी सोपी अशी व्याख्या केली. आम्ही असं म्हणालो की विकास म्हणजे लोकांचा विकास, विकास म्हणजे लोकांची सुरक्षितता, विकास म्हणजे लोकांचा आनंद, आणि विकास म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला पुढे जाण्याची संधी. महाराष्ट्राकडे जे आहे ते वाचवणं, महाराष्ट्राकडे जे आहे ते टिकवणं, जोपासणं म्हणजे विकास. मग त्यात निसर्ग आला, जंगलं आली, संपत्ती आली, नद्या आल्या, माणसं आली, माणसांची क्षमता आली आणि मराठी संस्कृती पण आली. त्यामुळे ब्लूप्रिंटमध्ये फक्त आम्ही अशा काही दगडविटा आणि फक्त पूल आणि रस्ते याचा विचार नाही केला. आम्ही संपूर्ण मराठी संस्कृतीचा विकास येत्या पन्नास वर्षांमध्ये आणि शंभर वर्षामध्ये कसा करता येईल याचा विचार केला आहे. आता मी तुम्हाला अगदी थोडक्यात मी